नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निशाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखनी बाजार समितीचे धान खरेदी केंद्र शेतकऱ्यांनी पाडलं बंद. तुटीच्या नावावर शेतकऱ्यांची लूट होत असल्याचा आरोप. आधारभूत धान खरेदी केंद्रावर धान विक्रीसाठी आणले असता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक होत असून लाखनी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरू असलेले धान खरेदी केंद्र संतप्त शेतकऱ्यांनी बंद पाडले आहे. लाखनी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डमध्ये बाजार समितीचे धान खरेदी केंद्र आहे. इथं धान विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांच्या मोजत येणाऱ्या धानाचे एका रजिस्टरवर नोंद करून प्रत्यक्षात ऑनलाईनला धान वजन वेगळं दाखवण्यात येत होतं. त्यामुळे क्विंटल मागे तीन किलोची तूट दाखवून शेतकऱ्यांची अक्षरशः लूट करण्यात येत असून बाजार समितीत शेतकऱ्यांच्या धानाऐवजी व्यापाऱ्यांचाच धान मोजण्यात येत असल्याचा आरोप करीत शेतकऱ्यांनी बाजार समितीमधील धान खरेदी केंद्र बंद पाडलं आहे. या बाजार समितीवर राज्यातील सत्तेत सहभागी असलेल्या भाजप राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असून भंडारा जिल्ह्याचे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शिवराम गिरीपुंजे हे बाजार समितीचे सभापती आहेत. हे विशेष. या प्रकरणाबाबत सभापती शिवराम गिरीपुंजे आणि सचिव संजय परोडे यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.
मारे घेऊन घेऊन येत आहेत. एवढा माल व्या- कास्तकाराला एवढा काही माल झाला नाही आणि व्यापाऱ्याजवळ एवढी काही शेती आहे नाही आणि कास्तकारात काही एकही आहे नाही. त्यामुळे सातबारे लोक व्यापाऱ्याला देतात, पाच पन्नास घेतात ना, सगळा हा घोटाळा करून राहिले. मागच्या वर्षी बाजार समितीनं बहुत चांगला काम केलं. कंटिन्यूमध्ये त्यांनी बरोबर मोजलं, कोणाकडून काही ह्या नाही, अपेक्षा नाही, काही नाही. फोन बरोबर आला, बरोबर मालही आला. उन्हाळ्यातही चांगलाच मोजला या लोकांनी. आत्ताच हा घोटाळा झाला यावेळेस.